नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला तीळ लावलेली बाजरीची भाकरी तयार करून दाखवणार आहे. हे बघा, याचा पापुडा अखंड पापुडा असा कसा निघलेला आहे व्यवस्थित. तुम्ही अशा प्रकारे छान अशा भाकरी बनवू शकता. संक्रांतीसाठी अशा प्रकारच्या भाकरी बनवल्या जातात. संक्रांतीसाठी तीळ लावलेली बाजरीची भाकरी बनवली जाते. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. जर माझ्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर स नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं काय साहित्य घेतलेलं आहे हे तुम्हाला दाखवते. आणि भाकरी सगळी भाकरीसाठी आता मी इथं पाणी घेतलेलं आहे, थोडंसं पांढरं तीळ घेतलेलं आहे. मी काय करणार आहे, पाण्यातच मीठ टाकून घेणार आहे. इथं आपण आता पीठ चाळून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ छान मळून घेऊया भाकरीचं. इकडं पीठ मळेपर्यंत मी गॅसवर तवा आपला गरम करायला ठेवलेला आहे. पाणी थोडं थोडं घालून छान असं पीठ मळून घ्यायचं. हिवाळ्याच्या दिवसात बाजरीची भाकरी खाल्ली जाते. ही बाजरीत उष्णता असते ना, त्याच्यामुळं हिवाळ्यात जास्त करून बाजरीचीच भाकरी खातात. आणि संक्रांतीच्या वेळेस जे आपण मिक्स भाजी बनवतो त्यावेळेस तर बाजरी त्याच्याबरोबर फक्त बाजरीचीच भाकरी खाल्ली जाते. आणि आता तुम्ही हे पीठ आहे ना, जितकं छान मळाल ना तितकं भाकरी आपली चवीला बी छान लागते आणि चिरत पण नाही आपण थापताना. मला जेवढं पाहिजे ना मी तेवढंच घेणार आहे. थोडं थोडं पाणी घेऊन छान मळून घ्यायचं. छान असं मळलं गेलं पीठ हे. मला जेवढा उंडा पाहिजे तेवढंच मी घेणार आहे. आता मी थोडंसं पीठ चाळून घेते. अगोदर असं हाताला थोडंसं पीठ घ्यायचं म्हणजे चिटकत नाही. सुरुवातीला भाकरी एकाच हाताने अशी थापून घ्यायची व्यवस्थित. आता भाकरी निम्मी थापून झाली, मी त्याच्यावर तीळ टाकून घेणार आहे.
आणि नंतर आता भाकरी थापून घ्यायची, म्हणजे ते तीळ आहेत ना निघणार नाहीत, व्यवस्थित आता असे चिकटले जाणार. तुम्हाला जेवढी पातळ बनवायची तेवढी भाकरी तुम्ही आणि शक्यतो बाजरीची भाकरी पातळच थापायची, जाड भाकरी अजिबात खायला चांगली लागत नाही. आता माझी भाकरी थापून झालेली आहे आणि आपला तवाही गरम झालाय. भाकरी टाकते, तर पाणी लावून घेणार आहे. लगेच पाणी लावून घ्यायचं, भाकरी आपण तव्यात टाकली की पाणी लावून घ्यायचं आणि मग त्याच्यावर आपण असं तीळ टाकून घ्यायचं, कारण पाणी लावायच्या अगोदर जर आपण तीळ टाकलं तर आपल्या हाताबरोबर तीळ इकडं तिकडं होऊ शकतात. आणि लगेच भाकरी उलटून घ्यायची. हे तीळ असेच राहतात ह्याच्यावरच आणि व्यवस्थित भाजले जातात. हे बघा आता आपली भाकरी भाजते. आता आपण बघूया भाकरी भाजली आहे का. हे बघा व्यवस्थित भाकरी भाजलेली आहे. आता मी तिला पलटी केलेली आहे. हे बघा आपली भाकरी छान फुगली आहे. तुम्ही बघू शकता आता बघा आपली भाकरी भाजून तयार झालेली आहे, सगळीकडून व्यवस्थित भाजली गेलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही भाकरी करू शकता. जर माझी भाकरीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.